RG designer studio.
लग्न बस्त्यासाठी खास सोय असलेलं एकमेव RG designer studio आजच संगमनेर आणि श्रीरामपूर शाखेला भेट द्या.
RG designer studio.
वादळी वारा, अवकाळी पाऊस आणि अवघ्या 15 मिनिटांमध्ये 35 कोटींपेक्षा जास्त आर्थिक नुकसान. ही घटना घडली आहे संगमनेर तालुक्यामधील कवठे मलकापूर गावात. मंगळवारी दुपारी वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे युटेक शुगर लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याचे सुमारे 35 कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असून यामध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये. मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास संगमनेर तालुक्यामधील कवठे मलकापूर परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली. यावेळी आलेल्या वादळी वाऱ्यानं आणि पावसानं युटेक शुगर लिमिटेड या खाजगी कारखान्याच्या साखर गोदामाचे खांब निखळून पडले, तर गोदामावर असलेले पत्रे 1 किलोमीटर अंतरापर्यंत उडून गेले. यावेळी कारखान्यामधील अत्याधुनिक मशिनरीचं मोठं नुकसान झालं असून विक्रीसाठी उपलब्ध असलेली सुमारे 80,000 साखरपोती भिजली असल्याचं रवींद्र बिरोले यांनी सांगितलंय.
संध्याकाळी 4 वाजता आम्ही राऊंड घ्यायला गेल्यावर शुगर हाऊसपर्यंत पोहोचेस्तोवर अचानक एकदम असं वादळ आलं. ते वादळ आधी पश्चिमेकडनं आलं, नंतर ते उत्तरेकडे सरकलं आणि शुगर हाऊसच्या पलीकडे जाऊन परत ते पूर्वेकडनं रिव्हर्समध्ये पश्चिमेकडे वादळ ते आलं आणि वादळाचा स्पीड प्रचंड होता आणि जवळजवळ ते चक्रीवादळाचं स्वरूप त्या वादळाला होतं. आणि त्या वादळामुळे जी साखर आम्ही झाकलेली होती त्याच्या सर्व ताडपत्र्या सर्व उन्मळून पडलेल्या आणि अचानक परत गाराचा पाऊस सुरू झाला जोरामध्ये. जवळजवळ 15 ते 20 मिनटं वादळाने थैमान घातलेलं होतं आणि शुगर हाऊसवरनं वाऱ्याचा जो प्रेशर असतो तो प्रचंड होता आणि त्या प्रेशरमुळं शुगर हाऊसची भिंत पूर्णपणे कोलमडून पडली आणि त्या भिंतीचे खांब आणि स्लॅब तो कारखान्याच्या ग्रेडर, हॉपर, एलिव्हेटरवर येऊन पडलेला. त्यामुळं तिथे मोठ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तसेच कारखान्याची साखर ही भिजलेली आहे. आता ते पूर्ण थप्प्या पलटी केल्याशिवाय अचूक अंदाज आपल्याला बांधता येणार नाही आहे. तसेच कॉलनीमधले वर्कर्स कॉलनी जी होती तिथे त्यावेळेस 100 कामगार होते आणि त्या वादळाच्या फेऱ्यामध्ये त्या कॉलनीचं छप्पर पूर्णपणे असं उडालेलं, हवेमध्ये उडालेलं.
त्याचप्रमाणे आम्ही साखरेसाठी टेम्पररी गोडाऊन तयार केलेलं होतं. ते गोडाऊन त्या वादळाच्या तडाख्यात सापडल्यामुळं पूर्णपणे असे वर उचलून गेलेलं आणि परत खाली आलं. ते एक नुकसान झालेलं आहे. परत आमचं जे डिझेल पंपावरचे पत्रे उडाले, तिथे ट्रान्सफॉर्मर होता तो बेंड झालेला, परत तारेची खांबं सर्व बेंड झालेली आणि क्रेनवरचे जे असतो फीडर टेबल क्रेन, आपलं EOT crane जी आहे केन अनलोडरची, त्याच्या मोटारीस वगैरे पॅनल्स वगैरे काही भिजलेत आमचे आणि त्यामुळं चालू असताना कारखाना बंद करावा लागला. एक 15 ते 20 मिनटं पावसाने थैमान घातल्यानंतर आम्ही सर्व अंदाज घेतला आणि त्यानंतर रात्री 8-9 वाजता परत आम्ही सर्व यंत्रणा लावून सर्व कामगार अधिकारी पहाटे 3 वाजेपर्यंत आम्ही अहोरात्र कारखान्यामध्ये पूर्ववत सर्व मशिनरी करण्याचे प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला आमच्या यश आलेलं आहे. आणि आता 1 ते 2 तासामध्ये साधारणतः 10-11 वाजता आम्ही प्रत्यक्ष गाळपाला सुरुवात करत आहोत.
दरम्यान अर्धा तास चाललेल्या वादळामध्ये येथील वीजवाहक खांब आणि ट्रान्सफॉर्मरचंही मोठं नुकसान झालं. तर कारखाना कर्मचारी राहत असलेल्या वसाहतीचं छतच उडून गेलंय. वीजवाहक खांब, साखरपोत्यांसाठी बनवलेले गोदामाचे पूर्ण नुकसान झालंय. गेली 26 वर्षांपासून साखर कारखाना व्यवसायामध्ये नोकरी करणारे संजय काळे यांनी माहिती देताना असं वादळ आणि नुकसान प्रथमच पाहिलं असल्याचं सांगितलंय. दरम्यान यावेळी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी युटेक शुगरच्या पहिल्याच गळीत हंगामामध्ये कारखान्याला मोठं नुकसान झालंय. तर युटेक कारखान्याला कारखाना उभारताना मानवनिर्मित अडचणींबरोबर आता निसर्गाच्या लहरीपणाचाही फटका बसलाय, हे मात्र नक्की. Bureau report, C news Marathi, Sangamner.